नमस्कार मंडळी, मी अमित परब. आज आपण रत्नागिरी जिल्ह्यातील आगर नरळ या गावामध्ये आपण आलो आहे आणि या गावामध्ये असलेला आमचा प्लॉटिंग प्रोजेक्ट कमीत कमी या ठिकाणी चाळीस ते पन्नास plot N A plotting project आमचा या ठिकाणी होता आणि यामध्ये आम्ही सर्व प्लॉट या ठिकाणी विकलेले आहेत. फक्त एक प्लॉट अडीच गुंठ्याचा शिल्लक आहे, तो पण अगदी पूर्ण असा वीस वीस फुटाचा जो रोड आहे, रोड फ्रंटेजला हा प्लॉट आहे. टोटली अडीच गुंठ्याचा प्लॉट तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्ही एखादं घर बांधू शकता. वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे किंवा या ठिकाणी एखादा तुम्ही बंगलोज बांधू शकता, त्यासाठी योग्य असलेली ही जागा आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेला हा प्लॉट आहे आणि मुंबई गोवा हायवेपासून फक्त वीस किलोमीटर अंतरावर असलेला हा प्लॉट आहे. तसेच रत्नागिरी मेन बाजारपेठेपासून आणि रेल्वे स्टेशनपासून फक्त मोजून पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेली ही जागा आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठी हा जो दिसतोय हा प्लॉट आहे, पूर्ण अडीच गुंठ्याचा प्लॉट आहे, पूर्ण प्लेन प्लॉट आहे. तुम्हाला आवडेल नक्कीच, या जागेला व्हिजिट करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही आता. तर मंडळी, आपण ॲक्च्युअल प्लॉटमध्ये आता आलो आहे. आपल्या प्लॉटपर्यंत डांबरी रोडपासून आतमध्ये वीस फुटाचा रोड, रुंदच्या रुंद, मोठाच्या मोठा रोड आपल्या प्लॉटपर्यंत आलेला आहे. आपल्या प्लॉटच्या पाठीमागेसुद्धा वीस फुटाचा रोड अवेलेबल आहे. आपल्या प्लॉटच्या समोर पाण्याची विहीर आहे, तिला भरपूर पाणी आहे. या ठिकाणी तुम्हाला कोकणी घर बांधायचं असेल, सेकंड होम बांधायचं असेल तर त्यासाठी लागणारं पाणीसुद्धा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. पाण्याची विहीर आहे, तिला भरपूर पाणी आहे. प्लॉटच्या समोर लाईटचा पोल आहे. मोकळा प्लेस या ठिकाणी प्लॉटिंगचा सोडलेला आहे. तिथे गार्डन या ठिकाणी केलं जाणार आहे. तसेच लाईटीचा पोल असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला इलेक्ट्रिसिटीसुद्धा या ठिकाणी जवळपास उपलब्ध आहे. तसेच मंडळ, ही जागा गणपतीपुळेपासून मोजून पंधरा किलोमीटर अंतरावर ही जागा आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. डांबरी रोडला जवळपास असलेली ही जागा आहे. तसेच मेन चापे गाव आहे, त्या चापे गावापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर ही जागा आहे. तसेच गणपतीपुळेपासून मोजून पंधरा किलोमीटर अंतरावर ही जागा आहे. समुद्रकिनाऱ्यापासून जवळपास अशी ही जागा आहे. तसेच मुंबई गोवा हायवेपासून वीस किलोमीटर अंतरावर असलेली ही जागा आहे. तसेच कोकण रेल्वेचे जे रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे स्टेशनपासून ही जागा पंचवीस किलोमीटर अंतरावर ही जागा आहे. खूप सुंदर लोकेशनला, चांगल्या लोकेशनला ही जागा आहे. या जागेचा उपयोग तुम्ही कोकणी घर बांधण्यासाठी, एक सेकंड होम बांधण्यासाठी, एखादा बंगलोज बांधण्यासाठी की या जागेचा उपयोग नक्कीच तुम्ही या ठिकाणी करू शकता. या जागेची किंमत आम्ही या ठिकाणी साडेपाच लाख रुपये सांगतो आहे. नक्कीच जागेच्या किमतीमध्ये थोडंफार कमी जास्त केलं जाईल. नक्कीच जागा चांगली आहे.
Ratnagiri जिल्ह्यामध्ये खास करून समुद्रकिनाऱ्याच्या जवळ किंवा गणपतीपुळेपासून जवळपास अशी जागा शोधत असाल तर त्या लोकांसाठी नक्कीच ही जागा चांगली आहे. हा एन ए प्लॉट आहे, बिनशेतीचा प्लॉट आहे, अडीच गुंठेचा प्लॉट आहे, मोजून अडीच गुंठेचा प्लॉट आहे, बिनशेती प्लॉट आहे. तर मंडळी ही जागा विकत घेण्यासाठी काही अडचण नाही आहे. सिंगल टायटल असलेली, सातबाऱ्याला फक्त एकच नाव आहे, रिसेल प्लॉट आहे, खूप सुंदर प्लॉट आहे. या जागेला नक्कीच व्हिजिट करा. या जागेच्या अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला या जागेचा व्हिडिओ सेंड करून या ठिकाणी तुम्ही या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. लाईट, पाणी, रोड पूर्ण अशा सोयी उपलब्ध असलेला हा प्लॉट आहे. गणपतीपुळेपासून जवळपास असलेली जागा आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. या जागेला नक्कीच व्हिजिट करा. कोणतीही व्हिजिट चार्जेस तुम्हाला द्यायचे नाही आहेत. फ्रीमध्ये जागा ही तुम्हाला दाखवली जाणार आहे. तर नक्कीच मंडळी, तसेच माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये जागा घेण्यासाठी माझी मदत होईल. नक्कीच मंडळी पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद, धन्यवाद. Thank you, thank you.